छत्रपती संभाजीनगर प्रभाग क्रमांक सोळा मध्ये प्रभाग विकास समितीच्या कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात पार पडले. यावेळी उमेदवारांनी सांगितले की प्रभागातील सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य व धार्मिक प्रश्नांसह नागरिकांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्या तातडीने सोडविण्यासाठी प्रभाग विकास समिती सातत्याने कार्य करणार आहे.
मंगल मूर्ती प्रभाग विकास समितीचा, अरे विकास आहे हा प्रगतीचा.
नागरिकांच्या सहभागातून सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
प्रभाग विकास मंगल मूर्ती प्रभाग विकास समितीचा, अरे विकास आहे हा प्रगतीचा. प्रभाग विकास समितीचा.
बस.
जय भवानी, ओम नमः पार्वती पते. हर.
मी ॲडव्होकेट संतोष पांडुरंग पाथरीकर, माजी अध्यक्ष, जिल्हा वकील संघ, छत्रपती संभाजीनगर और छत्रपती संभाजीनगर. मी कैलाशनगर येथे पन्नास वर्ष वर्षापूर्वी इथं राहतो व जिल्हा सत्र न्यायालय व इथे वकिली करतो. मी इथं राहत असताना वार्डामध्ये अनेक समस्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या अशा समस्या मी नेहमी पाहत असल्यामुळं मला असं वाटलं की आपण एक राजकारणात उतरावं. त्यासाठी आमचे मित्र सुधाकर दवंगे पाटील व काथार आम्ही मिळून एक अपक्षांचं पॅनल तयार केलं. आपण बघितलं असेल, ज्या महानगरपालिका निवडणुका लागल्या त्यामध्ये जे उमेदवार आहे सर्व पक्षाचे उमेदवार आहेत, धनाढ्य उमेद उमेदवार आहेत. त्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा हे सर्व उ- मोठमोठ्या पक्षाचे उमेदवार आहेत. पण आम्ही त्यांना टक्कर देण्यासाठी आम्ही सर्व उभे आहोत. आम्ही प्रभाग विकास समिती ही तयार केली व त्या माध्यमातून मी निवडणूक लढवत आहे. मी
काय समस्या सध्या वार्डामध्ये आणि काय अं, तुम्ही मतदारांना सोबत जाणार?
आमच्या वार्डातली मेन समस्या अशी आहे, पाण्याची समस्या आहे. आमच्या माता भगिनींना वेळी अवेळी रात्री उठावं लागतं, चार वाजता, कधी आठ वाजता, बारा वाजता. म्हणजे इथं पाण्याचं नियोजन नाही आहे. आणि आपलं जायकवाडी धरण हे आपलं उसाशी उशाशी असून आम्हाला पाणी पुरवठा हा आठ दिवसाला, दहा दिवसाला होतो व आम्ही दूषित पाणी इथं पितो. ड्रेनेज लाईन जी आहे ती पण नेहमी चोकअप होते. रस्त्यावर जे आहे लक्ष्मण चावडी ते स्मशानभूमी हा जो रस्ता आलेला आहे हा पण अरुंद रस्ता आहे, तो रस्ता पूर्ण केलेला नाही आहे. दोन्ही साईडला फुटपाथ पण झालेला नाही आहे. तसेच आपलं सर्वात प्राचीन अशी जी स्मशानभूमी आहे व गणपती याचं स्मशानभूमी मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे इथं, तिथेही कचरा पडलेला असतो आणि कचऱ्याची समस्या आम्हाला नेहमी भ- भेडसावते.
चला.
घाण वास येतो, कुत्रे असे घोंगावतात तिथं. तसे अपेक्सपासून तर स्मशानभूमीपर्यंत जो नाला आहे त्या नाल्याचं काम सुरू आहे दोन वर्षापासून. आम्ही बघतो ते नाल्याचं काम सुरू होत नाही आणि अपूर्ण स्थित काम आहे ते, त्याच्यामुळं दुर्गंधी येते तिथं त्या परिसरामध्ये आणि सर्व लोक परेशान आहेत. आम्ही वारंवार आपल्या राजकीय पक्षांच्या लोकांना याची विनंती केली, याच्याबद्दल काही करा, पण ते काही करत नाही. मग शेवटी आम्हाला नाव इलाजाने सामान्य जनतेला आम्हाला सामना करावा लागतो व आम्ही मैदानात उतरलो.
प्रभाग विकास समितीचं व्हिजन काय आहे जनतेसमोर?
आमचं विजन असं आहे, प्रत्येक नागरिकाला जे आहे स्वच्छ पाणी, चांगली आरोग्यसेवा, चांगलं शिक्षण हे मिळावं, हे आमचं विजन विजन आहे सर्वांचं.
मतदारांना काय आव्हान करा?
काय आव्हान करता मतदारांना?
मतदारांना मी एक आव्हान करतो की आमची प्रभाग समिती जी आहे यातल्या सर्व उमेदवारांना विजय करावं विजयी करावं. आपल्यासमोर अनेक प्रलोभनं येतील व आलेले आहेत. आपण बघतो निवडणुका म्हणल्या की साध्या होत नाही. मी जेव्हा निवडणुकीला उभा राहिलो, लोक म्हणतात अरे इतका पैसा लागेल, तू कसा लढणार? पण मी त्यांना सांगितलं की संविधानाने मला अधिकार दिलेला आहे लढण्याचा, त्या भरोश भारतीय संविधानाच्या भरोश्यावर मी निवडणूक लढवत आहे.
भाऊ, आता शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाडापाडी झाली, लोकांना मोबदला पण मिळाला नाही. जर तुम्ही निवडून गेल्यानंतर सभागृहामध्ये काय काम करता?
तुम्ही एक चांगला प्रश्न विचारला. मी पण त्यामध्ये बाधित आहे. मी जिथं राहतो हे माझं घर व हा समोरचा एरिया दरक, हे जे लोक आहेत सर्व, आम्ही सर्व बाधित आहोत. सर्व लोक परेशान, लोकांना रात्री झोपा येत नाही. जेव्हा पेपरला बातमी येते की रोड जाणार आहे, आयुक्त साहेब येणार आहे, लोक सर्व परेशान असतात. माझं सर्वात मेन विजन जे आहे, आता जे अतिक्रमण पाडणार आहेत तर आम्हाला अगोदर मोबदला मिळाला पाहिजे. जेव्हा आम्हाला मोबदला मिळेल तेव्हाच आम्ही पाडू देऊ, नाही तर नसता आम्ही त्यांना विरोध करू. आमचा बाकी विकासाचा विरोध नाही आहे, पण आमचे सारे गरीब लोक आहेत तिथं. आमची जे स्लम वस्ती आहे, या वस्तीमध्ये जे लोकं राहतात हे स्वतः घर घेऊ शकत नाही. यांचं अगोदर पहिले पुनर्वसन करावं, पण नंतर त्यांनी पाडावं. सध्या आपण बघत असाल की प्रशासन जे आहे एकदम बेमालूमपणे उठलेलं आहे. कधी जाता कधी अतिक्रमण पाडतात, नोटीस नाही काही नाही. म्हणजे असा कारभार जो आहे एकदम मु तुगले तुगलकी कारभार आहे, म्हणजे मनमानी कारभार आहे असा. त्या जर काही बंद हे लावत असेल तर त्याच्यामध्ये आमचे जे उमेदवार आहेत आम्ही निवडून आलो तर हे करू शकतो त्याच्यामध्ये बदल.
एक मिनिट.
हा, रेडी.
रेडी.
प्रभाग क्रमांक सोळा ब मधून मी ओबीसी महिला संगीता शंकरराव काथार. अ, प्रभाग क्रमांक सोळामधूनच उ- म्हणजे प्रभाग हा वाढलेला आहे. तर भवानीनगर, जुना मोंढा, तक्षशील नगर, अ, रोहिदासपुरा, अ, त्याच्यानंतर गांधीनगर, बहादूरपुरा, अ, खोकडपुरा, अजबनगर हे प्रभागामध्ये खूप सारे एरियाचे नावं आहे. त्याच्यामुळे मी आता एवढेच घेते. आणि मला असं सांगायचं आहे, मी वीस वर्षापासून अंगणवाडी सेविका आहे, तक्षशील नगर येथे कार्यरत आहे. आणि त्यानंतर मी इथलीच रहिवासी आहे पंचेचाळीस वर्षापासून. भवानीनगर येथे मी राहते. आणि तिथे माझ्या निदर्शनास अशा काही गोष्टी आलेल्या आहेत की आपले अगोदर आपला जो भाग वार्ड होता तो वेगळा वेगळा होता. की आ- आरोग्य केंद्र आहे, आरोग्य केंद्रामध्ये गांधीनगरसाठी संजय आपलं भवानीनगर, संजय नगरचे लोक किंवा आपले कैलासनगरचे लोक, तक्षशील नगरचे लोक, आपला एरिया डिवायडेशन झालेला असल्यामुळं तिथं इथल्या भवानीनगरच्या आरोग्य केंद्रामध्ये त्यांना अ, लाभ मिळत नव्हता.
आपले एरिया आता एकत्र होतील तर त्या प्रत्येक लाभार्थ्यांना आरोग्य केंद्रामध्ये लाभ देण्यात आला पाहिजे. हा लाभार्थी इथला नाही, तो लाभार्थी इथला नाही, असं काही सांगण्यात यावं नाही. डॉक्टरांनी सगळ्यांना तिथं ट्रीटमेंट दिली पाहिजे आरोग्य केंद्रामध्ये. त्यानंतर दूषित पाण्याची तर समस्या आहे, ड्रेनेज लाईनची पण आहे. आपलं प्राचीन मंदिर स्मशान मारुती मंदिर इथे खूप वर्षापासून आपल्या स्मशानभूमीजवळ अंत्यविधीसाठी येतात लोक, तिथेही कचरा आहे. काही ठिकाणी नळा नळामध्ये दूषित पाणी, अं, त्याच्यामुळं लोक आजारी पडतात. आणि अं, काही भांडी धुणी करायला बायका जातात, अवेळी पाणी येतं. आणि
काय आव्हान करसान तुम्ही मतदारांना?
मतदानांना एकच सांगेल मी की तुम्ही लोकल आणि चांगल्या लोकांची, अपक्ष लोकांची निवड करा. हं?
तुमची निशाणी.
माझी निशाणी चावी आहे. अ, प्रभाग क्रमांक ब सोळामधून माझी निशाणी चावी आहे, आठ नंबरचं बटन.
रेडी.
सौ भारती सुधाकर दवंगे पाटील, मी प्रभाग क्रमांक सोळामधून उमेदवारी अपक्ष आणि दिले दिलेलं आहे. माझी निशाणी शिलाई मशीन आहे. तुम्ही जनतेला आवाहन करते, यावेळी विश्वास ठेवून माझ्यावर विश्वास ठेवावा, प्रचंड मताने मला विजयी करा, मी सर्वांच्या समस्या सोडा, कारण की मी पण या समस्यामधून चाललेली सध्या. मला माहिती आहे सर्वांचे विचार ते. यावेळेस माझ्या विश्वास ठेवून आम्हाला सर्वांना ठीक आहे.
नमस्कार, मी दीपक किसनराव कस्तुरे. अ, माझी मिसेस आहे सौ संगीता शंकरराव काथार. तर मी प्रभाग विकास समितीचा एक मेंबर आहे. ह्या नात्याने मी आप उमेदवारांना, अ, आपल्या मतदारांना आवाहन करतो की आमचे जे तिन्ही हे आहे मंडळ, जशी की पात्रीकर सर आहे, दवंगे ताई आहे आणि संगीता काथार आहे, ते ह्या सगळ्यांना प्रचंड मताने तुम्ही विजयी करा आणि नि- निश्चितच तुमचं जे मतदान आहे ते वाया जाणार नाही आहे. याच्यामध्ये आम्ही असं प्लॅनिंग केलेलं आहे की सुरक्षा व्यवस्था कशी दिली जाईल, महिलांचं संगोपन कसं होईल, बाल संगोपन काय आहे आणि न्यायव्यवस्था काय आहे. ठिकठिकाणी जे रात्री अ, बसून चोऱ्या चपाट्या होत्या, आपल्या प्रभागात भांडणं होतात, त्याच्यावर आळा कसा घातला जाईल, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करू. कारण आमच्याकडे आहे ना सगळे तिघही सुजाण नागरिक आहे. दौंगे पाटील सर आहे, दौंगे ताई आहे, त्यांना प्रभागाचा या इथल्या अ, यंत्रणेचा पार्ट हा माहिती आहे, कारण ते पंचेचाळीस वर्षापासून इथं रहिवासी आहे. पात्रीकर सर आहे, ते न्यायव्यवस्थामध्ये आमच्यासोबत वकील आहे, ते इथं पोलीस स्टेशनची व्यवस्था आणि वेळोवेळी न्यायव्यवस्था देतील. आणि त्याच्यानंतर संगीताताई काथारे की त्या पण हे करतील इथे की आपल्याकडून काय महिला बालसंगोपन होईल, महिलांसाठी काय कार्यक्रम करता येईल ते करतील. आणि सगळ्यात मोठं विजन आमचं हे आहे की इथून म, सेतूमध्ये जावं लागतं लोकांना काही अ, कागदपत्र वगैरे तयार करायला, तर आमच्या ऑफिसमध्येच हे सगळं आम्ही मतदारांना करून देणार आहे.
महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आणि त्यानंतर ॲडव्होकेट संतोष पात्रीकर, त्याच्यानंतर संगीताताई काथार आणि भारती दवंगे पाटील हे एकत्र येऊन यांनी प्रभाग विकास समिती स्थापन केली आणि एकत्रित ही निवडणूक लढवण्याचा विचार केला. ह्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये अनेक समस्या आहेत, ज्याच्यामध्ये पाणी, रस्ता, वीज, आरोग्य आणि शिक्षण आणि जी कचऱ्याची साफसफाईची जी व्यवस्था आहे ही एकदम ढिसाळ व्यवस्था ह्या सगळ्या प्रभागामध्ये आपल्याला बघायला मिळून येते. सध्याचे जे विद्यमान नगरसेवक वगैरे होऊन गेले, इथे वेगवेगळे पक्ष आले, वेगवेगळे नगरसेवक झाले, पण ह्या भागामध्ये म्हणावा तसा विकास झाला नाही. ह्या भागातील लोकांचे प्रश्न अजूनही काय आहेत, प्रलंबित आहेत. आणि ह्या लोकांनी काय करावं की ही निवडणूक जी आहे ती विकासाच्या मुद्द्यावरती लढवून दाखवावी. ते कधीही निवडून येऊ शकत नाहीत आणि म्हणून ही निवडणूक लढवण्याचा ह्या पक्षांना आणि ह्या उमेदवारांना बिलकुल अधिकार नाही. आणि म्हणून लोकांसमोर एक सक्षम पर्याय म्हणून प्रभाग विकास समिती आणि फक्त लोकांच्या मुद्द्यावरती ही निवडणूक आम्ही लढवण्याचा विचार केला आहे. जात पात धर्म ह्या सगळ्या गोष्टींना टाळून आणि फक्त लोकांच्या विकासावरती मुद्द्यावरती आम्ही ही निवडणूक लढवण्याचा विचार केला आहे. आणि माझं जनतेला आव्हान आहे, प्रभाग क्रमांक सोळामधील मतदारांना आव्हान आहे की तुम्ही या सर्व गोष्टींचा विचार करावा आणि आपल्या प्रभागाच्या विकासासाठी, आपल्या सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रभाग विकास समितीला पाठिंबा द्यावा. ॲडव्होकेट संतोष पाथरीकर यांची निशाणी कप बशी, संगीताताई काथार यांची जी निशाणी आहे ती चावी आणि भारती दवंगे पाटील यांची जी निशाणी आहे ती शिलाई मशीन. या तीनही उमेदवारांना तुम्ही काय करावं, प्रचंड बहुमतांनी विजयी करावं, एवढं मी जनतेला आवाहन करतो. सर्वांचे धन्यवाद.
राहण्याचं फक्त एकच कारण आहे की आपण जे प्रभागामध्ये आता बघतोय की प्लॅनिंगचा खूप अभाव आहे. तर ह्या प्लॅनिंगच्या अभावाला दूर करण्यासाठी आता स- अ, अपक्ष उमेदवारांना उभं राहावं लागेल. तर त्याच्यासाठीच आम्ही सर्वजण आता अपक्षाची एक समिती तयार केलेली आहे. आता प्लॅनिंगचा अभाव कसा बघतोय आपण की अ, पहिले रोड बनवले जातात, पाच पाच वर्षाचे रोडचे अ, म्हणजे हे असतं, अ, म, टिकण्याची हे असते, क्वालिटी असते, पण ते पाच वर्षाच्या आधीच त्याला म्हणजे ते हे करून त्याचं त्याच्यामध्ये ड्रेनेजची लाईन टाकली जाते, मग परत ते रोड बनवण्यासाठी वेगळा खर्च केला जातो. म्हणजे हा जो प्लॅनिंगमध्ये जे आपला अभाव आहे त्याच्यासाठी प्रॉपर कॉर्डिनेशनची गरज आहे मनपासोबत, तर त्यासाठी आम्ही सर्वजण उभे आहोत.
मी सुधाकर दवंगे पाटील, प्रभाग क्रमांक सोळा मधून माझी पत्नी सौ भारती दवंगे पाटील या उमेदवारी यांना मिळालेली आहे. तरी यांची निशाणी आहे शिलाई मशीन व आम्ही प्रभाग विकास समितीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत आहोत. तर आमची तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं असं मी.